हे बघा, वरची बाजू ना अशी मस्त कडक झाली आहे, अशी खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट, अगदी मऊ लुसलुशीत झालेत आहेत. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आप्पे बनवून दाखवणार आहे. आप्पे बनवायचं म्हटलं की आदल्या दिवशी कशी तयारी करायची लागते ना, डाळ तांदूळ भिजत घालायला लागतात, मग ते वाटायला लागतात, पीठ तयार करायला लागतं, मग ते पीठ आंबवायचं म्हणजेच भिजवायचं. पण आज मी तुम्हाला झटपट सोप्या पद्धतीने आप्पे बनवून दाखवणार आहे. रव्याचे आप्पे बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण भरपूर भाज्या टाकून ना अगदी पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. अगदी म्हटलात ना तर अर्ध्या तासात हा तयार होतो. हा मी सकाळच्या घाईत मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी म्हणा अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवून बघा रव्याचे आप्पे. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी 2 कप असा रवा घेतलाय, 1 कप दही आणि पाणी घेतलंय. पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हे तुम्हाला मी नंतर सांगते. त्यानंतर इथे भाज्यांमध्ये मी अर्धा कप मटार, अर्धा कप टोमॅटो, अर्धा कप भोपळी मिरची, अर्धा कप गाजर आणि अर्धा कप असा कांदा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मी असं बारीक चिरून घेतलेलं आहे. हे बघा, असं असं आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचंय, म्हणजे आप्प्यामध्ये खायला देखील खूप छान लागतात आणि चव पण खूप छान लागते. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी, 3 ते 4 कढीपत्त्याचे टाळे म्हणजेच पाने एकदम अशी बारीक चिरून घेतली आहेत. ही बघा, चव खूप छान लागते. हा, चवीपुरता मीठ आणि इथे इनो घेतलेला आहे. आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रवा आहे ना हा दह्यात ह्या भिजवून घ्यायचा आहे. 2 कप रवा घेतलाय, त्यामध्ये 1 कप दही. सुरुवातीला आपल्याला ह्या रव्यात हे दही चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. दही इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. सुरुवातीला इथे मी ना 1 कप असं पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आहे ना हे कमी जास्त होऊ शकतं, कारण समजा तुम्ही दही पातळ घेतलात ना तर पाणी कमी लागू शकतं, दही घट्ट घेतलात तर पाणी थोडं जास्त लागू शकतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. पण सुरुवातीला असं मी 1 कप पाणी घेतलंय. असं थोडं थोडंच आपल्याला पाणी ओतायचंय, भरपूर असं आपल्याला हे पातळ मिश्रण तयार करायचं नाहीये. हा, हे मिश्रण किती हवं ते मी तुम्हाला नंतर दाखवते, म्हणजे मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी हवी हे तुम्हाला मी नंतर दाखवते.
पूर्ण 1 कप असं मी इथे पाणी ओतलंय. हे बघा, सुरुवातीला आपल्याला ना असं एवढं हे पातळ मिश्रण ठेवायचं आहे बघा असं, कारण रवा कसा भिजतो ना, आपल्याला हा भिजत ठेवायचा आणि भिजल्यावर कसा फुलतो, त्यामुळे तो सगळं पाणी शोषून घेतो, म्हणून सुरुवातीला आपल्याला 1 कप असं पाणी ओतायचं आहे. रवा आणि दही व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला हे मिश्रण 15 ते 20 मिनिटं असं भिजत ठेवायचंय, म्हणजेच मुरत ठेवायचंय, असं झाकण ठेवायचं आणि हे मिश्रण आपण मुरत ठेवूया. पहिले 10 मिनिटं झालेले आहेत आणि उरलेल्या 10 मिनिटात आपल्याला हे भाज्या ना जरा परतवून घ्यायच्या आहेत. अशा भाज्या परतवून घेतल्यात ना, मोहरी तेलात छान तडतडवलात की ह्या आप्याची चव आणखीन वाढते, म्हणून ही स्टेप तुम्ही नक्कीच करा. अशाच कच्च्या भाज्या ना आप्यात अशा टाकू नका, म्हणजे मिश्रणामध्ये टाकू नका, जरा अशा परतवून घ्यायच्या, खूप मस्त चव लागते. त्यासाठी इथे पॅन ठेवलेला आहे तापत. सुरुवातीला आपल्याला ह्या पॅनमध्ये 2 चमचे तेल ओतायचंय. तेल तापलंय, आपण ह्यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडली की कांदा, लगेचच टोमॅटो, गाजर, मटार, भोपळी मिरची. आणि हे बघा, अशा गरम तेलात आपल्याला कढीपत्ता नाही टाकायचा, असा वरतून टाकायचा कढीपत्ता, म्हणजे सुगंध आणि चव खूप छान लागते. गॅस आपल्याला फास्ट करून 2 ते 3 मिनिटं या भाज्या फक्त आपल्याला परतवून घ्यायच्यात अशा. इथे मी हे भाज्या वापरून आप्पे बनवते, म्हणजे आप्प्याचा जो पौष्टिकपणा आहे ना तो आणखीन वाढतो, म्हणजे मुलांसाठी पण एकदम मस्त ही पदार्थ आहे. तुम्हाला भाज्या वापरायच्या नसतील ना तर नाही वापरला तरीही चालेल, फक्त रवा, दही, पाणी, इनो आणि चवीपुरता मीठ वापरून आणि मिरची टाकायची पण हा त्याच्यात, असं वापरून आप्पे तयार केला तरीही चालेल. 3 मिनिटं झालेली आहेत, आता मी गॅस बंद करते. भाज्या बघा मस्त अशा मी परतवून घेतलेल्या आहेत. रवा मस्त असा भिजलाय बघा आणि मिश्रण थोडं घट्ट पण झालंय बघा. रवा छान असा मुरलाय. आता आपण ह्याच्या ज्या परतवलेल्या भाज्या आहेत ना त्या टाकूया. त्यानंतर चवीपुरता मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. रव्यात सर्व भाज्या मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता हे मिश्रण कसं घट्ट आहे ना, आपल्याला एवढं घट्ट हे मिश्रण नको आहे, थोडंसं पातळ हवंय. चमच्यातून जरा सहज असं पडायला पाहिजे, म्हणून आपण ह्याच्यात थोडंसं पाणी ओतूया.
2 कप रव्यासाठी आपल्याला 1.5 कप असं पाणी लागलेलं आहे आणि 1 कप दही. 1.5 कप पाणी ना अगदी परफेक्ट प्रमाण आहे बघा. हे बघा, आपल्याला असं हे मिश्रण हवंय. आता आपण याच्यात इनो टाकूया. हे बघा, इथे मी इनो वापरलाय फ्रूट सॉल्ट, म्हणजे कुठचाही आपल्याला फ्लेवर घ्यायचा नाही, लेमन किंवा ऑरेंज असा आपल्याला फ्लेवर नाही वापरायचा. लेमन समजा फ्लेवर घेतलात ना की संपूर्ण आप्याला असा लेमनचा सगळा फ्लेवर लागेल, म्हणून आपण फ्रूट सॉल्ट हे इनो मिळतं बाजारात, ते वापरायचं. 2 कप रव्यासाठी 1.5 टीस्पून म्हणजे 1.5 चमचा, आपला पोहे खायचा चमचा असतो ना छोटा घरातला, तसा 1.5 चमचा असा मी इनो वापरलेला आहे. आणि थोडंसं आपण ना वरतून असं पाणी ओतायचंय बघा, आणि लगेच आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचंय. हलकं फुलकं मस्त असं फ्लफी हे मिश्रण तयार आहे बघा. आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. इथे मी असं हे आप्पे पात्र घेतलंय, त्यात आपण तेल लावूया. सर्व साच्याला मी तेल लावून घेतलंय. आता आपण आप्याचं मिश्रण एका एका चमच्यानं असं सर्व या साच्यामध्ये असं ओतूया, ठेवूया. पण टाकताना ना असं कडेन टाकायचं, सुरुवातीला असं मधोमध टाकू नका, कारण हे भांडं कसं तापलेलं असतं ना, मधोमध अशी आग लागते, त्यामुळे टाकताना आपण असं कडेने टाकायचं मिश्रण. सर्व साच्यांमध्ये मी बघा आप्याचं असं मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि असं एवढं आपल्याला हे भरायचं आहे. हा, जास्त असं फुल गच्च असं कडेवर भरायचं नाही, मग आप्पे कसे फुलतात ना, म्हणून एवढं असं आपल्याला हे भरून घ्यायचंय. आता आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि आप्पे एका बाजून छान खमंग खरपूस एका बाजून भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटं गॅस कमी करून हे मी आप्पे एका बाजून असे भाजून घेतले आहेत. आपण ना असे बघायचे हा, भाजलेत काय, असे चमच्यांना उलटून असे बघायचे आप्पे भाजले आहेत काय, रंग त्यांना आलाय काय, भाजले आहेत छान अगदी फुलले आहेत बघा मस्त. वरच्या बाजून पण आपण ह्यांना तेल लावून घेऊया. आणि हे बघा, असा एक आपल्याला चमचा घ्यायचा आहे आणि असे उलटायचे आहेत. बघा किती मस्त भाजले आहेत, मस्त अगदी भारी भाजलेच आहेत. असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बाजून पण आप्पे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आग कशी मधोमध लागते ना, जाळ असा मधोमध लागतो, त्यामुळे मधलेच आप्पे असे पटकन भाजतात. त्यामुळे आपण ना असं हँडलने ना हे बघा आप्पे पात्र जरा असं हलवायचं, उचलून जरा असं हलवायचं आणि सगळ्या बाजून आप्पे हे एकसारखे असे भाजून घ्यायचे. आता मधलेच कसे पटकन करपतात म्हणून असे आपण हे भाजून घ्यायचे.
गरमागरम चविष्ट रव्याचे आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. आप्पे तुम्हाला दाखवते हा, वरतून असे छान खुसखुशीत झाले आहे. हे बघा, वरची बाजू ना अशी मस्त कडक झाली आहे, अशी खुसखुशीत, आणि आतून सॉफ्ट अगदी मऊ लुसलुशीत झालेत आहेत. हे बघा, गरमागरम चविष्ट आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. या खायला. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.